नमस्कार, परखड आणि निपक्ष ग्लोबल न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. पूरपरिस्थिती असून सुद्धा आपत्ती व्यवस्थापनेकडून इचलकरंजी नगरीत सुरळीत panipuravath.
तर आज आपण आलो आहोत पंचगंगा नदी पुलावरती. तर आता बऱ्याच गोष्टी आपण इथं बघणार आहोत की पाणी जशा पद्धतीनं कमी कमी होत आहे. तर आता आपण जरासं डिटेल्स परिस्थिती जाणून घेणार आहोत की jackwel बद्दलची. तर आपले आपत्ती व्यवस्थापन प्रमुख संजय कांबळे सर यांच्यावर आपण आता बोलणार आहोत. तर आपलं जे jackwel आहे, jackwel मधली जी काय आता परिस्थिती आहे पाणी पुरवठ्याबद्दलची, त्याच्याबद्दल जरा थोडीशी सविस्तर आपण बघूया संजय कांबळे सरांच्या बरोबर.
ज्या दिवशी पूर परिस्थिती चालू झाली आणि इचलकरंजीचा panipuravath कायमपणे असा चालू राहावा, नागरिकांची गैरसोय होऊ नये, हे इचलकरंजीचं पंचगंगेचं जे jackwel आहे त्या ठिकाणी आपण panipuravath विभागामार्फत जे कर्मचारी तिथं कायम असे 24 तास असे 4 कर्मचारी त्या ठिकाणी panipuravath सुरळीत चालावा ह्या ठिकाणी पंप ऑपरेटर वगैरे ठेवलेले आहेत. त्यांचे जवळजवळ रात्रंदिवस ते तिथंच राहतात, कारण का शहरात नागरिकांची गैरसोय नये म्हणून ते स्वतःचा जीव धोक्यात घालून किंवा आपल्या घरादाराची न काळजी करता आपल्या ह्या जनतेची काळजी म्हणून हे आमचे कर्मचारी आहेत ह्या jackwelवरती रात्रंदिवस त्या ठिकाणी प्रामाणिकपणे ड्युटी करतात. त्याशिवाय त्यांनी स्वतः जेवण तयार करून त्याच ठिकाणी खातात आणि त्याच ठिकाणी झोपतात, कारण का इथून जेवण देणं किंवा हे देणं जॅकवेलपासून 2 फूल हे पूर्ण पाणीच होतं, त्यामुळे तिथं जाता येत नाही किंवा जाणं शक्य नसल्यामुळे ते कर्मचारी तिथंच राहून हे या इचलकरंजी नागरिकांची एक चांगल्या पद्धतीने ती सेवा करतात.